पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती उत्सव सोहळा 31 मे 2016 रोजी राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष आमदार महादेवजी जानकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आझाद मैदान, मुंबई येथे संपन्न होत आहे. 22 वर्षांपूर्वी 20 लोकांना घेऊन सुरू केलेला उत्सव आज लाखोंना घेऊन साजरा होत आहे. अहमदनगर जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, समाज बांधव यांनी मोठ्या संख्येने या सोहळ्यात सहभागी व्हावे असे आवाहन जिल्हाध्यक्ष शरद बाचकर, महिला जिल्हाध्यक्ष सुनीताताई हिरडे, राहुरी तालुकाध्यक्ष नानाभाऊ जुंधारे यांनी केलंय.
मी नानासाहेब पंढरीनाथ जुंदारे, राष्ट्रीय समाज पक्ष राहुरी तालुका अध्यक्ष. 31 मे रोजी जे अहिल्या मातांची जयंती होत आहे, ती गेले 20 वर्षापासून महादेवजी जानकर साहेब हे चोंडी येथे साजरी करत होते. परंतु अहिल्या मातेचे कार्य एकट्या नगर जिल्ह्या इतके मर्यादित नसून ते थेट इंदोरपासून तर कन्याकुमारीपर्यंत, नेपाळपर्यंत इतकं मोठं कार्य आहे. आणि त्या हेतूनं मुंबई येथे आझाद मैदानावर मोठ्या उत्साहात जयंती साजरी करून पूर्ण भारत देशाला अहिल्या मातेचे कार्य कसे आहे ह्या दाखवण्याच्या उद्देशानेच जयंती मुंबईला 31 मे रोजी साजरी होणार आहे. तरी मी राहुरी तालुक्यातील सर्व समाज बांधवांना आवाहन करतो की मुंबईतील जयंतीस मोठ्या संख्येने उपस्थित राहावे.
मी शरद सभाजी बाचकर, जिल्हा अध्यक्ष, राष्ट्रीय समाज पक्ष, अहमदनगर. पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर 291व्या जयंतीनिमित्त आझाद मैदानावर होणाऱ्या माननीय आमदार महादेवजी जानकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली 31 मे रोजी होणाऱ्या जयंतीस मी नगर जिल्ह्यातील सर्व समाज बांधव व राष्ट्रीय समाज पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना एक नम्रपणे आवाहन करतो की जास्तीत जास्त लोकसंख्येने मुंबई येथे उपस्थित राहावे व आमदार लोकबंधू महादेव जानकर साहेबांना ताकद देण्याचे काम करावे.